शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर शांतीकुमार पाटील. आज आपण ऊसाची कांडी लागण सुरुवातीच्या कालावधीमध्ये जरा महत्त्वाचे जे विषय असतात त्याच्यावरती चर्चा करायची आहे. बऱ्यापैकी आता ऊस तोडी चालू झालेले आहेत. काही जणांचे निडवे असतील, खोडवे असतील, ते प्लॉट हार्वेस्ट झाल्यानंतर परत लागणे असतील किंवा काही जण आता लागवडी सुरू हंगामची लागवड ऊसाची बऱ्यापैकी चालू झालेली आहे. आणि या धावपळीच्या किंवा या स्पर्धेमध्ये जी सुरुवातीला करावयाची असतात कामं त्याच्यामध्ये जरा प्रामुख्यानं दुर्लक्ष होताना दिसतंय. तर कांडी लागण करत असताना जी प्रामुख्यानं गोष्ट सगळ्यात महत्त्वाची असते, जी शेतकऱ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे, ती म्हणजे पहिलं म्हणजे बियाण्याचं निवड. कारण जे पेरायचं आहे तेच उगवणार आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण करत असलेली एक चूक आपल्याला 3 वर्ष सजा भोगायला लावणार आहे. त्यामुळं बियाणं निवडत असताना प्रामुख्यानं तो लागणीचा प्लॉट असला पाहिजे. जवळपास त्या बियाण्याच्या प्लॉटचं वय 9 ते जास्तीत जास्त 10 महिने असलं पाहिजे. कारण का 10-11 महिन्यानंतर ऊसामध्ये साखर बनायला तयार होते आणि मग उगवणीसाठी अडचण येते. ही दुसरी बाजू शेतकऱ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. तिसरं म्हणजे त्या ज्या प्लॉटमधून आपण बियाणं निवडणार आहे त्या प्लॉटमध्ये हुमणी, वाळवीसारख्या किडीचा प्रादुर्भाव किंवा वरती पानांवरती तांबेरा रोग असेल, असा रोगमुक्त प्लॉटमधून आपल्याला शक्यतो बियाण्याची निवड करायचं आहे. चौथं काम महत्त्वाचं म्हणजे जसं आपल्याला स्वतःचा ऊस पिकावासा वाटतो, जो जाड असावा, लांब कांड्यांचा असावा, पेऱ्यातील अंतर जास्त असावं, त्याच पद्धतीनं आपण बियाणं निवड करत असताना ज्या प्लॉटमधून आपण बियाणं आणणार आहे त्या प्लॉट म्हणजे बियाण्याची जाडी असली पाहिजे, पेऱ्यातील अंतरसुद्धा जास्त असलं पाहिजे आणि तो ऊस रसरशीत असला पाहिजे. म्हणजे बियाणे निवड करत असताना प्रामुख्यानं ही गोष्ट आवर्जून शेतकऱ्यांनी पाळली पाहिजे. मी तुम्हाला आता म्हणतोय, कारण बियाणे निवड करणे म्हणजे आज केलेली जी चूक आहे आपली ती आपल्याला 3 वर्षे सजा भोगायला लावणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं आपल्याला बियाणं निवड करायचं आहे. त्याच्यानंतर लागवड करत असताना बऱ्याच वेळेस शेतकऱ्यांमध्ये मी चर्चा ऐकलेली आहे की बेसल डोसची आवश्यकता नसते किंवा बेसल डोसची काही गरज आहे, परंतु कांडी लागण करत असताना प्रत्येक शेतकरी बांधवांनी अवश्य बेसल डोस टाकला पाहिजे. यामध्ये स्फुरदयुक्त खतं प्रामुख्यानं सिंगल सुपर फॉस्फेट असेल याचा वापर करायचा, एकरी 2 ते 3 बॅगा सुपर फॉस्फेट. त्याच्यानंतर आपण ज्या प्लॉटमध्ये उभा आहेत हा सुद्धा कांडी लागणीचा प्लॉट आहे आणि आज या प्लॉटला 36 दिवस झालेत. मी नंतर तुम्हाला काही याचे व्हिडिओ दाखवणार आहे. तर या प्लॉटला सुद्धा आपण बेसल डोस दिला, त्याच्यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर केलेला आहे. त्याच्यामध्ये फ्रुटर नावाचं जे भूसुधारक आहे, आम्ही जे सांगतोय ते शेतकरी मित्रांनो आपण हजारो रुपयांची खतं मातीत टाकतो.
आणि ही खतं मातीतनं पिकाला मिळवून देण्यासाठी मातीमध्ये बदल होणं गरजेचं आहे, कारण आता मातीची अवस्था बिघडत बिघडत चाललेली आहे. त्यामुळं आवर्जून आपण या फ्रुटरचा वापर करायचा आहे. सुरुवातीच्या काळामध्ये मुळांना चालना मिळण्यासाठी आपल्या कॅन्टरचा वापर या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. त्यानंतर एखादा ऑर्गॅनिक मॅन्युअर, जसं आम्ही मिस्टर ग्रीनची शिफारस करतो, ती ह्या बेसल डोस तयार करून ज्यावेळेस आपण मातीत टाकणार आहे त्यावेळेस सुरुवातीच्या काळापासूनच आणि आवर्जून गंधकचा एक वापर आपल्याला करायचा आहे. तर हे जर आपण बेसल डोस टाकला तर 100% त्याची उगवण क्षमता चांगली होते. दुसरं, येणारा जमिनीतून येणारा ठोंब हा जाड येतो. आपण बघू शकताय या सरीमध्ये 100% तुम्हाला उगवण झालेली दिसेल. आज हा 36 दिवसाचा प्लॉट आहे आणि तुम्ही जमिनीत येणारा ठोंब बघू शकता कशा पद्धतीनं जाड येतोय आणि आता याला फुटवे चालू झालेले आहेत. म्हणजे सांगायचं एवढंच आहे की ऊस उत्पादकांनी जर पहिल्यापासून ते नियोजन चांगलं ठेवलं तर नक्कीच याचा फायदा होतोय. याच्यामध्ये पहिली सुद्धा आळवणी आपण घेतली, त्याच्यामध्ये क्लोरोबाविस्टीन आणि ह्युमिक ॲसिड आणि गंधकचा वापर केल्यामुळे चांगला फायदा झाला. त्याच्यामध्ये आपण दुसरी आळवणी केली, जे आपलं एसव्हीचं शुगर बन आहे त्या शुगर बनचा वापर आपण ह्या आळवणीमध्ये केला आणि त्यामुळे आपल्याला दिसून येते की सर समान एक समान उगवण झालेले आहे. इकडे थोडं व्हिज्युअल्स आपण बघू शकता, एक समान म्हणजे तुम्हाला कुठं तुटाळ पडायची किंवा तुटाळची गरज भासत नाही, एक समान उगवण झालेले आहे. आता याला फुटवा चालू झालेला आहे. त्यामुळं आपण प्रत्येकाने सुद्धा शेती करत असताना किंवा प्रामुख्यानं ऊस लागवड करत असताना ह्या सुरुवातीच्या काळातली जी खबरदारी आहे, काळजी आहे, ती आवर्जून करायचं आहे. आज 36 दिवस झालेत, म्हणजे एक डोस आपला बेसल पडलाय या प्लॉटला. आता दुसरा खतांचा डोस देऊन याला पाण्याचं नियोजन आहे. म्हणजे 40व्या दिवशी दुसरा डोस पडला तर अजून आपल्याला बाळ भरणीच्या वेळेस तिसरा डोस देणे आणि मग भरणी करणे, त्याची पुढचे नंतरचे अपडेट्स मी नक्की तुम्हाला देईन. परंतु कांडी लागण करणाऱ्या शेतकऱ्यांनी ही कामं आवर्जून करणं गरजेचं आहे. म्हणजे जमिनीची मशागत झाल्यानंतर बियाण्यांची निवड असते, ती निवड, बेसल डोस हा खूप गरजेचा असतो. आवर्जून शेतकरी बांधवांनी बेसल डोसचा वापर करावा आणि 100% उगवण झाल्यानंतर पहिली आळवणी करावी. तर अशा पद्धतीचं चांगल्या पद्धतीनं शेती समजून घेऊन उत्पादनामध्ये वाढ करून घेण्यासाठी जो शेतकरी हा व्हिडिओ बघतोय, नक्की तुम्ही आमच्या प्रतिनिधींशी संपर्क साधा, आमच्याशी संपर्क साधा. तुमच्या पिकाला योग्य पद्धतीनं सल्ला देऊन आणि आपल्या उत्पादन वाढीसाठी आपण 100% प्रयत्न करू. धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.